निखू, घोर कलियुग आहे बघ ना, डॉक्टर अँबेलची Alcohol brand.
हम्म. होय, डॉक्टर ड्रॅम्बेल आहे ते. अरे, त्यावरून आठवलं, तुमचे asavaarishta पण सेमच असतात ना?
No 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 Nikhu, asavaarishtaंना अल्कोहोलशी compare नाही करायला पाहिजे, कारण त्याच्यामध्ये खूप डिफरन्स आहे. सी, प्रोसिजर सेम असते, म्हणजे आपण जे म्हणतो की फर्मेंटेशन, नॅचरली फर्मेंटेड असतं ते, सेल्फ जनरेटेड अल्कोहोल असते टू टू फाईव्ह पर्सेंट. पण asavaarishtaंचा जो रोल असतो तो थेरपेटिक रोल असतो, म्हणजे कंडिशन स्पेसिफिक त्याची ॲक्शन असते आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे हर्ब्स टाकलेले असतात. सो कुठल्या तरी डिसीजसाठी आपण ते देत असतो आणि त्याचं ड्युरेशन जे असतं ते कमी असतं, म्हणजे आपण थोड्या दिवसांसाठीच ते देतो. अपार्ट अलॉंग विथ दिस आपण त्याचा डोस जो असतो तो सुद्धा कमी देत असतो, म्हणजे two to five to ten M L, maximum ten M एलपर्यंत आपण ते देत असतो. सो अल्कोहोलला asavaarishtaंशी कंपेअर करू नका.
म्हणजे थर्टी नाईन एम एल नसतं?
No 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 no, absolutely not. तुम्हाला पण निखिलसारखंच वाटलं का की asavaarishta आणि अल्कोहोल सेमच असतं? मोस्ट ऑफ the times द्राक्षासव हे खूप कॉमनली प्रिस्क्राईब केलं जातं आणि ओ टी सी म्हणजे ओव्हर the counter सुद्धा हे आसव मिळतं. तर त्याला अल्कोहोलशी कंपेअर करू नका, ते स्पेसिफिक ड्युरेशनसाठीच घेणं रेकमेंडेड असतं. तुमच्या वैद्याने जर तुम्हाला स्पेसिफिकली प्रिस्क्राईब केलं असेल तरच ते घ्या, ओ टी सी म्हणून घेऊ नका.